करतोय, बोला.
हा, काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं म्हणणं आहे की तुम्ही सर्वांनी जे आंदोलन maharashtra भर छेडलंय ओबीसी नेत्यांनी, ओबीसी कार्यकर्त्यांनी, हॅलो, आणि आता गेली 9-10 दिवस झाले, 9-10 दिवस झाले आदरणीय लक्ष्मणजी हाके सर आणि वाघमारे साहेब हे वडीगोद्री येथे उपोषणाला बसलेले आहेत.
हा बोला. हा बोला.
त्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आमच्याही गावामध्ये, आमच्या परिसरामध्ये गेली 4 दिवस कार्यकर्ते उपोषणाला बसलेले आहेत.
बर.
हॅलो,
हा बोला.
जी जी कार्यकर्ते उपोषणाला बसलेले आहेत. आता 100-200 महिला, आम्ही महिलांचा रस्ता रोको ठेवला आहे आणि या परिसरातील 15-20 गावातील सर्व प्रमुख कार्यकर्ते, सर्व महिला भगिनी या ठिकाणी रस्ता रोकोला आलेले आहेत. रस्ता रोको आता चालू आहे. आता तुम्ही फोन केल्याबद्दल तुमचं सर्वांचं अभिनंदन. आम्ही आणि तुम्ही फार मोठा संघर्ष केला आहे,
बर.
तुम्ही फार मोठा संघर्ष केला आहे. आम्ही मेलो तरी तुमचे उपकार कधी फिटणार नाहीत.
असं आहे की माझ्या भगिनी मातांनो, सर्वप्रथम तुम्ही ह्या आंदोलनामध्ये उतरला त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानतो. असं आहे की आमचे दोन लोक जे आहेत, हाके आणि नवनाथ, हे वडीगोद्रीला उपोषणाला बसले आहेत. मंगेश ससाने हे पुण्याला बसलेले आहेत, त्यांना सुद्धा 8 दिवस झालेले आहेत. कीर्तने म्हणून जे आहेत ते त्या भगवानगडाच्या इथे बसलेले आहेत. ही सर्व मंडळी उतरलेली आहेत आणि या आंदोलनाला माझा पूर्ण पाठिंबा आहे. त्याचं कारण असं आहे की एक तर जे आहे हे त्यांनी जे आहे मागच्या दारानं जे आहे खोटी कुणबी सर्टिफिकेट द्यायचा कार्यक्रम करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामुळं आता सरकारी अधिकारी तेच सांगतात का 55 लाख काय कुणबी सर्टिफिकेट दिले, कोण म्हणतं 30 लाख दिले, कोण म्हणतं 20 लाख दिले, काही का दिलेले असेल ना, बरं ठीक आहे, त्याला सुद्धा आपण कोर्टामध्ये चॅलेंज करणार. पण आता हे दिल्यानंतर परत आणखी सगळे सोयऱ्याची भानगड त्यांनी आणली. आता याच्या पूर्वी सुद्धा ओबीसीला असेल, शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब म्हणजे दलित आदिवासी, तर या लोकांना सर्टिफिकेट कशी द्यायची त्याचे नियम आणि कायदे ठरलेले आहेत की मग तुम्ही हे सर्टिफिकेट आणा, हे तारीख आणा, तुमचे गावचा आणा किंवा इतर जे जे काय आहे हे अगोदर ठरलेलं आहे. आता आणि त्याच्यानंतर ते 2-2 4-4 6-6 महिने त्याची चौकशी करून नंतर ते तुम्हाला सर्टिफिकेट देतात, जात पडताळणी सर्टिफिकेट. पण आता हे नवीनच त्यांनी काढलं काय, ते सगळ्या सोयरांना द्यायचं. आता मला काय कळत नाही की सगळे सोयरे म्हणजे कोण आता परत, कारण आपण सगळ्या म्हणजे वडिलांच्या बाजूचे असतात ते सगळे असतात, सोयरे म्हणजे आपल्या पत्नीच्या बाजूचे असतात ते सोयरे असतात. आता अशांना फक्त एक अफिडेव्हिट केलं तर सर्टिफिकेट मिळणार. आता हे जर झालं तर 100% लोक याच्यामध्ये घुसणार आहेत आणि हे घुसणारे लोक फक्त OBC मध्येच घुसणार असं नाही, ते SC म्हणजे शेड्यूल कास्ट म्हणजे दलित समाजाचे सुद्धा सर्टिफिकेट घेणार, ते शेड्यूल ट्राईब म्हणजे आदिवासींचे सुद्धा सर्टिफिकेट घेणार. आणि अशा रीतीनं संपूर्ण या आरक्षणाचं वाटोळं करण्याचं काम जे आहे ते दादागिरीच्या माध्यमातून चाललेलं आहे. आणि याला दुर्दैवाने काही राजकारणी सुद्धा सपोर्ट करतायत. मागे सुद्धा जे आहे काही आपले लोक उभे राहिले त्यांना सुद्धा विरोध करण्यासाठी हे लोक उभे राहिले आणि एकत्र येऊन हा आपल्या सगळ्या लोकांचा जे आहे त्यांनी फडशा पाडलेला आहे. त्याच्यामुळे आंदोलन आता चालू आहे. पण आता मला असं कळलं की काही मंत्री वडीगोद्रीला गेलेले आहेत आणि तिथे मग त्यांना सांगण्यात आलेलं आहे की भुजबळ साहेबांबरोबर बोला. तर त्यांचा त्या मंत्र्यांचा फोन आला होता, ते म्हणाले आम्हाला बोलायचं आहे. म्हटलं मी आहे मुंबईमध्ये, या तुम्ही, बोलू आम्ही. तर आता हे चर्चेला आम्ही सुरुवात करतो आहोत. ते आल्यानंतर मुख्यमंत्री पण असणार त्याच्यामध्ये. पण माझी आपणा तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, उपोषण जे करतायत त्यांनाही विनंती आहे की आपल्याला जर परत आपल्याला करता येईल ना, परत आंदोलन आणखी तीव्र करू. आंदोलन काय एवढ्या म्हणजे काय आपलं संपणार नाही, पण आज मितीला मी तुम्हाला विनंती करतो की रस्ता रोको जो केलेला आहे माता भगिनी आपण सगळ्यांनी आता तो मागे घेऊन जे उपोषण करणारे आमचे बांधव आहेत त्यांना माझी विनंती आहे की आता आम्ही चर्चा करतो, त्याच्यानंतर काय होतं ते आपण पाहूया. आपल्या 2 लोकांचे, 3 लोकांचे, 4 लोक आहेत एकूण, त्या सगळ्यांचे प्राण वाचवणं हे सुद्धा अतिशय गरजेचं आहे. म्हणून तुम्ही आता जे दोघे जण जे उपोषण करता आहात त्यांनी सुद्धा माघार घ्यावी, उपोषण सोडावं आणि हा आंदोलन तिथे आता थांबवावं आणि आम्हाला चर्चेला आपण वेळ द्यावा. चर्चेत काय होत आहे हे तुमच्या समोर येणारच आहे. माझ्या विनंतीचा आपण स्वीकार करावा आणि आपण जे काही आंदोलन केलं त्याबद्दल मी आपला आभारी आहे, आपला अभिनंदन करतो. धन्यवाद.
साहेब, दुसरी विनंती दुसरी अशी आहे तुम्हाला, आदरणीय भुजबळ साहेब आपण, आदरणीय शेंडगे साहेब आपण, आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब, आदरणीय पंकजाताई साहेब आणि प्रकाश आंबेडकर आपल्या तुमच्या आपल्या बरोबर आहेत.
हा.
या सर्वांना घेऊन तुम्ही जो निर्णय घ्याल दिल्लीमध्ये, मुंबईमध्ये, तो निर्णय झाल्यानंतरच आम्ही उपोषण आणि आमचे आंदोलन मागे घेऊ, अशा प्रकारची आम्ही तुम्हाला विनंती करतोय. तुम्ही खूप संघर्ष केला, तुम्ही खूप आंदोलन केलेत, तुम्ही आमच्याकरता खूप खस्ता खाल्ले. आता आम्हाला तुमच्याकरता आणि समाजाकरता खस्ता खाऊ द्या. आम्ही सर्वजण आता रस्त्यावर आलेलो आहोत. आपण सर्वजण एकत्र, आदरणीय पंकजाताई साहेब, आदरणीय मुंडे साहेब, आदरणीय शेंडगे साहेब, आदरणीय भुजबळ साहेब आणि तुमच्या जोडीला आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब यांना घ्या आणि आपण सर्वजण एकत्रित राहा. आम्ही सर्वजण तन मन धनाने तुमच्या बरोबर आहोत. वेळ आली तर जीव सुद्धा देण्यासाठी तुमच्या बरोबर आम्ही आहोत. आपल्या सर्व सूचनांचं पालन आम्ही करणार आहोत, करत आहोत, अशा प्रकारची विनंती करतो. मी शिवाजीराव नाकाडे, माजी जिल्हा परिषद सदस्य आहे. माझ्याबरोबर या दूध संघाचे, आष्टी दूध संघाचे चेअरमन सानप साहेब आहेत, व्हाईस चेअरमन गर्जे
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. बीड जिल्ह्यामधनं वडवणी तालुक्यामधनं वडीगोद्री या ठिकाणी साधारणतः 300 गाड्यांचा ताफा हा वडीगोद्रीच्या दिशेने निघालेला आहे. आत्ताची सर्वात मोठी ही बातमी आहे. वडवणी या ठिकाणाहून OBC आरक्षण बचाव यासाठी उपोषण करणारे लक्ष्मण हाके तसेच त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे यांच्या समर्थनासाठी वडवणी तालुका वडवणी जिल्हा बीड या ठिकाणाहून हा ताफा साधारणतः 300 गाड्यांचा ताफा असल्याचं सांगितलं जात आहे आणि हा ताफा आता वडवणी ते वडीगोद्री असा प्रवास करताय आणि काही वेळातच हा 300 गाड्यांचा ताफा वडीगोद्री या ठिकाणी लक्ष्मण हाके आणि त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे यांच्या समर्थनासाठी, यांच्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी वडवणी ते वडीगोद्री असा प्रवास हा ताफा करता आहे. मंडळी, ही अत्यंत मोठी गोष्ट आहे की आता OBC समाज हा एकवटला आहे, एकत्र येतो आहे आणि आपल्या मागण्यांसाठी, आपल्या हक्कांसाठी हा समाज आता एकत्र झालेला आहे. OBC बांधवांतर्फे पिवळे झेंडे लावून या गाड्या वडीगोद्री या दिशेने निघालेल्या आहेत. ही दृश्य आपण पाहतो आहोत.
वडवणी या ठिकाणची ही दृश्य आहेत. शहरातील दृश्य आपण सुरुवातीला पाहिली आणि वडवणी ते बीड या रस्त्यावरील ही दृश्य आपणास बघायला मिळत आहे. आता हे समाज बांधव एकत्रित येताना दिसतात. तर या पद्धतीचा हा व्हिडिओ देखील आपल्या समोर आहे. रील स्टार फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती त्यांच्या रील हा प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असतात. असे काही रील स्टार देखील या आंदोलनात आता सहभागी होताना दिसतात आणि तरुणाईचा जल्लोष, त्याचबरोबर या मंडळींना यामध्ये घेतलेला सक्रिय सहभाग निश्चितच या संपूर्ण गोष्टीला आणि OBC आंदोलनाला आता पाठबळ मिळतं आहे असं म्हणायला हरकत नाही. तर मंडळी, maharashtra मध्ये जो OBC आरक्षण बचाव हे आंदोलन सध्या मोठ्या प्रमाणात सुरू आहे, त्या आंदोलनात सक्रिय पद्धतीने सहभाग ही मंडळी घेताना दिसतात आणि या सहभागामुळे निश्चितच संपूर्ण वडीगोद्री परिसर हा मोठ्या प्रमाणात गजबजलेला आहे. प्रचंड OBC बांधवांची संख्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बघायला मिळते आहे आणि त्यामुळे या भागात मोठ्या प्रमाणात OBC बांधव हे एकत्रित येतात. मंडळी, ही कालची दृश्य आहेत. आज पुन्हा एकदा नव्याने नवीन समाज बांधव हे या ठिकाणी एकत्रित यायला सुरुवात झालेली आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं RAJKIYA SAMACHAR या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती रील स्टार म्हणून ज्या व्यक्ती किंवा ज्या महिला किंवा ज्या मुली ह्या रील स्टार म्हणून आपलं नावलौकिक करत आहेत, त्या महिला, त्या मुली आता OBC आंदोलनात सक्रिय सहभागी होताना दिसतात. अशीच एक रील आपण पाहतो आहोत. त्याचबरोबर काल वडीगोद्री या ठिकाणी चांगला पाऊस झाला आणि या पावसाच्या दरम्यान महादेव जानकरांचं जे बॅनर लागलेलं होतं ते बॅनर हवेच्या दाबाने खाली कोसळायला लागलेलं होतं आणि ते बॅनर कोसळू नये म्हणून भर पावसात एका OBC तरुणाने त्या बॅनरला सहारा दिला आणि ते बॅनर उभं ठेवलं. ही एकात्मतेची आणि लढाईची वृत्ती या कृतीमधनं दिसते. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये आपण जे पाहतो आहोत, विविध ठिकाणी काल, आज आणि रोजच OBC समाजातील बांधव हे आता वडीगोद्री या ठिकाणी लक्ष्मण हाके आणि त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे यांच्या उपोषणाला, यांच्या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी आपल्या गाड्या, स्वतःच्या गाड्या, त्याचबरोबर इतर समाज बांधवांना सोबत घेऊन एका त्वेषाने लढाईला सामोरं जात आहेत. मराठा विरुद्ध OBC आरक्षणाचा वाद हा संपूर्ण महाराष्ट्रभरात मोठ्या प्रमाणात बघायला मिळतोय आणि अशातच आता हे समाज बांधव एकत्रित येताना दिसतात. तर या पद्धतीचा हा व्हिडिओ देखील आपल्या समोर आहे. रील स्टार फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती त्यांच्या रील हा प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असतात. असे काही रील स्टार देखील या आंदोलनात आता सहभागी होताना दिसतात आणि तरुणाईचा जल्लोष, त्याचबरोबर या मंडळींना यामध्ये घेतलेला सक्रिय सहभाग निश्चितच या संपूर्ण गोष्टीला आणि OBC आंदोलनाला आता पाठबळ मिळतं आहे असं म्हणायला हरकत नाही. तर मंडळी, महाराष्ट्रामध्ये जो OBC आरक्षण बचाव हे आंदोलन सध्या मोठ्या प्रमाणात सुरू आहे, त्या आंदोलनात सक्रिय पद्धतीने सहभाग ही मंडळी घेताना दिसतात आणि या सहभागामुळे निश्चितच संपूर्ण वडीगोद्री परिसर हा मोठ्या प्रमाणात गजबजलेला आहे. प्रचंड OBC बांधवांची संख्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बघायला मिळते आहे आणि त्यामुळे या भागात मोठ्या प्रमाणात OBC बांधव हे एकत्रित येतात. मंडळी, ही कालची दृश्य आहेत. आज पुन्हा एकदा नव्याने नवीन समाज बांधव हे या ठिकाणी एकत्रित यायला सुरुवात झालेली आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.
काय नाव दादा तुमचं, कुठून आलात?
मी डॉक्टर श्रीराम गर्जे, मी खिळदचा रहिवासी असून तेथील सरपंच आहे, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथील.
मित्र मित्रासोबत बोलत नाहीत आता सध्या. आजचा काळ असा आहे, जे आम्ही एकत्र खेळायचो, राहायचो किंवा फिरवायचो, आता कोणीही कोणासोबत बोलत नाही. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस मराठा समाजाला आरक्षण दिलं 10%, कोणता असा OBC होता हा आला पुढं आणि म्हटलं तुम्ही देऊ नका.
अहो सर, आम्ही आंदोलनात उतरलो त्यांच्या रस्ता रोको आम्ही करू लागलेलो त्यांना.
आम्ही आमच्या ऐका, आमच्या अंगावर म्हणजे आम्ही गुलाल घेतलेले माणसं आहेत सर. मराठा समाजासाठी अहो भेटू द्या ना, गरिबांचे लेकरं शिकतायत, शिकू द्या ना.
त्यांचे लेकरं शिकतायत ना.
आमच्या पण गावात आहेत ना हो, आमच्या पण गावात सर्वसामान्य आणि गरीब लोक आहेत ना.
बरोबर आहे.
हा, 100% सामाजिक तेढ तर यांनी हे जे झालं ना त्याच्यानंतरच निर्माण झाली. त्याच्याविषयी म्हणजे कोणाचं नाव घेऊन बोलायचं, हा ह्या जातीचा, तो त्या जातीचा. तुम्ही आरक्षणासाठी मग तुमच्या जातीच्या आरक्षणाला बसलं, तुम्हाला काय गरज पडली तुम्हाला दुसऱ्या जातीच्या लोकांना नाव ठेवून?
बरोबर, आपल्या आपल्या पुरतं
हां, समजा तुम्ही आमच्या जातीला नाव ठेवलं, तुम्हाला कोणतरी नाव ठेवणारच आहे ना, का कोणी शांत थोडंच बसणार आहे? तुम्ही घ्यायला नाही पाहिजे ना आधी नाव, सुरुवात तुम्ही केली ना.
सुरुवात. बरं, आता अगोदरची परिस्थिती आणि आताची परिस्थिती किती बदलली आहे ग्राउंड लेवलवरती खेड्यात?
हे खूप वाईट परिस्थिती झाली ही. म्हणजे गावगाडा, आता मी स्वतः सरपंच आहे, आता समजा ठीक आहे, आमचं एक समाजाचं गाव असल्यामुळे आमच्या इथं एवढं नाही, पण हा आम्हाला शेजारी आहे ती, हां, दोन समाजाचं गाव आहे,
आमचं
हा ठीक आहे.
खूप वाईट परिस्थिती.
बरं, कोणत्या समाजाच्या नेत्याच्या OBCने आतापर्यंत गाड्या अडवल्या का?
जाळपोळ कोणी केलंय?
म्हणजे XYZ जे असेल तर हां.
हा, कोणी झालंय ना सगळं तिथं आलंय ना रेकॉर्ड होते.
आहे आहे हा, ठीक आहे, ठीक आहे, हरकत नाही.
हा, कोणी केलं? ओबीसी समाजाने कोणी जाळपोळ केलेली दिसली?
नाही, मला काय म्हणायचं आहे की ज्या पद्धतीनं
एवढंच नाही सर, नाव्यांचे दुकानं फोडले आणि इलेक्शनच्या वेळेस काय होतं, रोजीरोटीत आपलं बसतोय दुकानात, 100-200 रुपये कमवतोय, याचं काय? यासाठी तुम्ही का माग लागला त्यासाठी?
बरोबर.
आणि यांना शैक्षणिक आरक्षणाचं घेणं देणंच नाही. यांना काय पाहिजे, जो गावगाडा चालला आहे आता समजा हे जे दोन समाजाचं गाव आहे, इथं जर यांच्या समाजाचा सरपंच झाला तर त्या लोकांना वाईट वाटतं, यांचा कसं काय झाला का बाबा तुम्ही नव्हता का इथून मागं? याचं एवढं वाईट वाटून घेण्याचं कारण काय की मग हे तुम्ही कुणबी प्रमाणपत्र वाटले हे चुकीचे आहेत, 10% आरक्षण दिलेलं चुकीचं आहे म्हणले का ते?
जे
हां, मग तुम्ही तसं बदलता करा रोज. तुमचं एक मान्य केलं तुम्ही परत पलटी मारताय.
मागण्या वाढतच चालल्यात म्हणजे आणि बदलत चालल्यात.
हा, मग ते तुम्हाला सांगितलं हनुमाना शेपटीसारखं झालंय ती. मग त्यांना कोणीतरी सांगणार आहे, हे त्यांच्या मनाने चालू नाही. तुम्ही तुमचं मला माहिती ते पहिल्यापासून त्या मराठा समाजासाठी काम करतात जरांगे पाटील. ठीक आहे, कोणत्या समाजासाठी काम करणं चुकीचं नाही. हां, पहिल्यापासून करतात. पहिली त्यांची काय म्हणणं काय होतं फक्त पहिलं की मराठवाड्यात त्या कुणबी नोंदी सापडून त्यांचे प्रमाणपत्र देणे, त्यासाठी त्यांचं उपोषण चालू होतं.
बरोबर.
त्याच्यानंतर तुम्ही बघा ना त्यांचे किती बदलत गेली ती.
मागण्या बदलत गेल्या, निर्णय बदलत गेले, त्यानुसार परिस्थिती बदलत गेली.
हा हा, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल, चांगलं होऊन त्यांना कळलं ना काय असतं राजकारण म्हणजे ते. हा, म्हणजे गावगाडा चालवायचं हे सोपं असतं का?
या गोष्टींसाठी बरोबर बरोबर.
सगळ्या माणसाला धरूनच चालावं लागतं ना. का ह्या अमुक ह्या जातीचा देताना सगळ्याला द्यावं लागतं ना आपल्याला.
सगळ्यांना सगळं बरोबर.
समजा मी सरपंच आहे, मला देता म्हणता येतं का हा माझ्या जातीचा आहे, माझा भाऊ आहे, यालाच द्यायचं घरकुल?
दुसऱ्याला नाही द्यायचं.
हा, असं जमतं का?